एकीकडे सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राज्यभाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना दुसरीकडे धुळे महापालिकेच्या पासष्ट शाळांपैकी फक्त सातच मराठी शाळा सद्यस्थितीत सुरू असून माय मराठी भाषा जिंकण्या जगण्यासाठी मोठ्या प्रमाणावर घोषणा केल्या जातात. मात्र दुसरीकडे मराठी शाळांची दुरावस्था अत्यंत वाईट असल्याचे वास्तव धुळ्यात समोर आले आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा तसेच मराठी भाषा अधिकाधिक समृद्ध व्हावी यासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल किंवा मराठी राज्यभाषा दिनाचा कार्यक्रम असेल या माध्यमातून मोठमोठ्या घोषणा शासनाकडून केल्या जातात. धुळे महापालिकेच्या पासष्ट शाळा असून यातील केवळ फक्त सात मराठी शाळा सद्यस्थितीत सुरू असल्याचे वास्तव समोर आले आहे. यासोबतच अन्य शाळांची दुरावस्था देखील मोठ्या प्रमाणावर झाली असून गेल्या अनेक वर्षापासून या शाळांची सुधारणा करण्यात आलेली नाही. मराठी भाषेची तोंड ओळख ही शालेय जीवनात होत असताना दुसरीकडे मात्र महापालिकेच्या शाळांची दुरावस्था अत्यंत वाईट असल्याने पालकांना आपल्या पाल्यांना शिक्षण घेण्यासाठी खाजगी शाळांचा आधार घ्यावा लागत आहे. धुळे महापालिकेच्या शाळांमधून मिळणारे शिक्षण हे सर्वसामान्य कुटुंबातील मिळणारे शिक्षण हे सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना अत्यंत परवडणारे असते. मात्र धुळे महापालिकेने बहुतांश शाळांच्या जागा ह्या व्यापारी संकुलासाठी दिल्या आहेत, तर काही शाळा या पडीक अवस्थेत समोर असल्याचे दिस दिसत आहे. एकीकडे राज्य सरकार सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून लाखो रुपये खर्च करत आहे, मात्र दुसरीकडे हेच अभियान राबवणाऱ्या महापालिकांच्या शाळा मात्र दुर्लक्षित असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी शिकायचे तरी कुठे असा महत्त्वाचा प्रश्न सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित होत आहे. रस्ते, पाणी, गटारी या मूलभूत नागरी सोयीसुविधांवर कोट्यवधी रुपये खर्च होत असताना दुसरीकडे मात्र देशाचं भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी महापालिकेच्या शाळांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असताना मराठी राजभाषा दिनी या शाळांची देखील सुधारणा व्हावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
खरं तर ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रात महानगरपालिका जी आहे धुळ्यामध्ये, त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सहासष्ट शाळा यापूर्वी सुरू होत्या आणि आज फक्त सातच मराठी शाळा सुरू आहे आणि त्यातही मुलांची संख्या खूप कमी प्रमाणात आहे. आज आपण धुळे शहरातील दोन नंबर शाळेत उभो आहे आणि आपण जर बघितलं तर सर्व शाळेचे रूम चांगल्या सुस्थितीत उभे आहेत आणि पुन्हा बॅक साईडला चांगल्या पद्धतीचा बगीचा आहे, तिथे लहान मुलांसाठीचे खेळण्याचे खेळणे देखील आहे. परंतु कुठेतरी महानगरपालिकेच्या प्रशासनाची मानसिकता ही सुरू करण्याची दिसत नाही आहे. याच्यासाठीच आपण आम्ही देखील काही एज्युकेशन हबच्या माध्यमातून एक नवीन प्रस्ताव मनपाला दिलेला आहे की मराठी मीडियम शाळा आणि इंग्लिश मीडियम शाळा दोन्ही सुरू करून मराठीचा दर्जा टिकवण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते देखील आम्ही प्रयत्नशील आहोत. तशा पद्धतीचा प्रस्ताव म आयुक्त महोदयांकडे दिलेला आहे. त्यावर शेवटच्याच प्रोसेसला आता आलेलो असून एक मराठी म्हणून सर्वांना अभिमान आहे आणि ती सुरू ठेवावी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी गौरव दिन आहे. महानगरपालिकेच्या एकंदरीत पासष्ट शाळा ज्या आहेत त्यापैकी सात शाळा ज्या आहेत त्या मराठी माध्यमांच्याच आहेत. उर्वरित शाळा बंद आहेत. त्या शाळांना जर महानगरपालिकेने जर पुढाकार घेऊन जर व्यवस्थितपणे केलं तर इतरांना इतर शाळेमध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही. मराठी शाळा जी आहे मराठीचा अभ्यासक्रम पुढे वाढेल आणि इंग्लिश वगैरे जे आहे ते तर पाय गरजेचं आहेच, पण व्यवहारामध्ये मराठी भाषाचं प्रभुत्व अजून वाढेल.
हां. बोला.
आणि याच अशाच पद्धतीमध्ये जर महानगरपालिकेने पुढाकार घेऊन या उर बंद असलेल्या सात शाळा आणि उर्वर उरलेल्या बंद पडलेल्या शाळा जर चालू केल्यात तर मराठीच्या दिनानिमित्तानं एक पुढाकार घेतला जाईल.
ओके.